अनेकांचं प्राणी प्रेम आपण पाहिलंच असेल. कोणी बैलाच्या प्रेमापोटी दहावा तर तेरावा विधी करतात. त्याचप्रमाणे पुण्यातील हिंजवडीजवळ असलेल्या दारुंब्रे येथे राहणारे संदीप आपल्या म्हशीचे विधिक्रिया करत पंचेचाळीस हजार रुपयाची पेंटिंग तयार केली. तर याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
एक वेद झालं म्हशीचं आणि त्याला एक अं, पिल्लू झालं नाही का, म्हणजे पारडी झाली. तर ते लहानपणी आम्ही सांभाळली आणि त्याच्यानंतर तर ते लहानपणी आम्ही सांभाळली आणि त्याच्यानंतर मग लहानपणी सांभाळल्याच्या नंतर त्या म्हशीपासूनच म्हणजे थोडक्यात आम्ही धंदा चालू केला. आणि साधारणतः ती म्हैस मी एकोणतीस वर्ष माझ्या घरी जगली आणि ती एकोणतीस वर्ष म्हैस जगल्यानंतर अं, मी तिचा रीतसर विधिमार्ग केला आणि मला असं वाटलं की बाबा आज आपण ह्या म्हशीच्या अं, याच्यावरती आपण धंदा चालू केला नाही का, तर ह्या म्हशीबद्दल आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी मी त्या म्हशीचं पेंटिंगमध्ये स्केच बनवलं आणि माझ्या धंद्याला मी ज्या टायमिंगला सुरुवात केली डेअरी व्यवसायाला त्या टायमाला ते स्केच मी माझ्या डेअरीमध्ये आणून बसवलं. अं, साधारणतः स्केच बनवायला ज्या टायमिंगला मी पेंटर गेलो तर तो म्हणला की हे पेंटिंग करण्यासाठी त्याला कमीत कमी तीन महिन्याचा तरी कालावधी लागेल, कारण पेंटिंग काही एका दिवसात होत नाही आणि पेंटिंगला थोडासा खर्च जास्तच असतो नाही का, म्हणजे फोटो फ्रेम करून लावण्यापेक्षा पेंटिंगला थोडा खर्च जास्त असतो. मग मी म्हणलं चालतं बुवा चला, मग त्याला आपण थोडंसं पहिले ऍडव्हान्स देऊन ती फ्रेम बनवायला दिली आणि त्यांनी आपल्याला तीन महिन्यानंतर ते व्यवस्थित तिचं स्केच बनवून आपल्याला त्यांनी आपल्या हातामध्ये दिलं. मॅक्झिमम मला त्या फ्रेमला पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला. आता शक्यतो तर लोक बैलांचा दावा घालतात नाही का, कोणी गाईचा दावा घालतो, पण मी असा एक वैयक्तिक माणूस आहे की ज्याने बाबा म- म्हशीची रीतसर विधिमार्ग केला का, तर ते माझं प्रेम होतं नाही का, की माझ्या मनात एक इच्छा होती की बाबा आपण या म्हशी म्हशी आपल्या या म्हशीपासून आपण धंद्याला सुरुवात केली तर तिच्यासाठी आपलं पण काहीतरी बनतंय बुवा, त्या हिशोबाने आपण अं, म्हैस अं, मेल्यानंतर तिचा रीतसर विधिमार्ग करून अं, म्हणजे तिला न्याय देण्याचा प्रयत्न केला. आता सध्या माझ्याकडे अं, वीस म्हशी आणि अं, एक गावरान गाय अशी मिळून सगळे वीस एक जनावर आहे. हा हा आमचा वडिलोपार्जित.
संदीप हे गेली अनेक वर्ष दूध व्यवसाय करतात. त्यांच्याकडे असणारी एक म्हैस त्यांनी जवळपास एकोणतीस वर्ष सांभाळली व त्यापासूनच त्यांनी आपल्या व्यवसायाला सुरुवात केली. तिच्याप्रती असलेल्या प्रेमामुळेच त्यांनी तिचे संपूर्ण विधिक्रिया करत पंचेचाळीस हजार रुपयाची पेंटिंग तयार केली. प्राची केदारी.